हनुमंतराय सुद्धा अशाच घरात राहिले जिथं भावाभावांमध्ये प्रेम होतं आणि त्यांची पूजा करताना जर आमच्या घरामध्ये वितुष्ट असेल तर हनुमंतराय आमच्या घरी येतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे. आम्ही रामायण अनेक वेळा वाचलं, अनेक वेळा पाहिलं, पण रामायण आजपर्यंत अंतःकरणात रुजवलंच नाही. म्हणून तर महाराष्ट्राच्या मातीत आज राम लक्ष्मण दिसत नाहीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. भाऊ हा शब्द जर उलटा वाचला तो होतो उभा. जो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असतो ना, तो म्हणजे भाऊ. जेव्हा जेव्हा कलियुगामध्ये दोन भावांमध्ये प्रेम दिसेल, समाज त्यांना राम लक्ष्मणांची उपमा देईल. पण ज्या दिवशी त्या घरात वितुष्ट आलं तोच समाज म्हणेल घर का भेदी लंका ढाये, शेवटी विभीषणाचंच नाव येईल.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
अरे ते दोन भाऊ जर संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला गेले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं की आईचं तोंड माझ्याकडं यावरून एकमेकांशी भांडत होते, एकमेकांचे केस ओढत होते, पण पोलीस स्टेशनला जाऊन कधी एकमेकांवर केस टाकत नव्हते. तेच दोन रक्ताचे भाऊ आज जर काहीच न पिकणाऱ्या गुंठाभर जमिनीसाठी एकमेकांवर कुऱ्हाड घेऊन धावणार असतील तो कोणता अध्यात्म आम्ही जिवंत ठेवलंय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराज. खऱ्या अर्थानं हा सप्ताह ज्यांच्या नावानं आहे ते म्हणजे आपल्या हनुमंतराया. पण हनुमंतराय सुद्धा अशाच घरात राहिले जिथं भावाभावांमध्ये प्रेम होतं आणि त्यांची पूजा करताना जर आमच्या घरामध्ये वितुष्ट असेल तर हनुमंतराय आमच्या घरी येतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण अनेक वेळा पाहिलंय, प्रत्येकानं रामायण ऐकलंय, पण या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे. आम्ही रामायण अनेक वेळा वाचलं, अनेक वेळा पाहिलं, पण रामायण आजपर्यंत अंतःकरणात रुजवलंच नाही. म्हणून तर महाराष्ट्राच्या मातीत आज राम लक्ष्मण दिसत नाहीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. रामायण कत्र तुम्ही बारकाईनं अभ्यासा. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतातलं प्रेम दिसतं. अहो ज्यावेळी प्रभू रामचंद्रांना कैकेयी मातेच्या सांगण्यावरून वनवास झाला ना, प्रभू रामचंद्रांनी अंगावरची जटजवाईर बाजूला ठेवली आणि वल्कल परिधान करून एक एक पावला राजदरबारातून बाहेर पडू लागलं. एवढीच बातमी लक्ष्मण भैयाला कळाली आणि लक्ष्मण भैयानं अंगावरची जटजवाईर फेकली आणि वल्कल परिधान करून प्रभू रामचंद्रांच्या समोर आले. प्रभू रामचंद्रांची नजर लक्ष्मण भैयावर गेली आणि लक्ष्मण भैयाकडे पाहिलं, अंगावरची वल्कल पाहिली आणि प्रभू रामचंद्रांच्या डोळ्यातून अलगद अश्रू उघडले. प्रभू रामचंद्र उत्तरले, लक्ष्मणा बाळा, वनवास मला झालाय रे, तुला नाही, येऊ नकोस माझ्या सोबतीनं. लक्ष्मण भैयानं दिलेलं उत्तर इथं बसलेल्या प्रत्येकानं लक्ष्मणानं कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. लक्ष्मण भैयानं दिलेलं उत्तर होतं, दादा विसरलात? अहो हा लक्ष्मण म्हणजे तुमची सावली आहे. जिथं जिथं फुलं असतील दादा तुम्ही पुढे असाल आणि जिथं जिथं काटे असतील हा लक्ष्मण पुढे असेल. असे जर आपण सोबतीनं चाललो तर चौदा वर्षाचा वनवास सुद्धा स्वर्गमय होईल. हा रामायणाचा पूर्वार्ध आहे. आणि याच रामायणाचा उत्तरार्ध पहा. खऱ्या अर्थानं वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला विसंवाद खऱ्या अर्थानं त्यांच्या नाशाला कारणीभूत ठरला, तर रावण आणि विभीषणामध्ये निर्माण झालेली लालसा सुद्धा त्यांच्या नाशाला कारणीभूत ठरली. अरे ज्यावेळी प्रभू रामचंद्रांचा बाण रावणाला लागला ना, रावण एवढा महाकाय होता, जसा रावण कोसळला साक्षात ही पृथ्वी डचमळली, डोली भूमी गिरा दसकंधर. जसा रावण कोसळला ही पृथ्वी डचमळली आणि लक्ष्मण भैयाकडे पाहत प्रभू रामचंद्र उत्तरले, लक्ष्मणा पाहतोयस ना, हा फक्त रावण नाही बरं, जगाच्या पाठीवर चार वेदांचा ज्ञाता जर कोण असेल तो म्हणजे हा रावण आहे. साक्षात इंद्रादी देवतांनाही बंदिवान करणारा महाबलशाली राजा जर कोण असेल तो म्हणजे हा रावण आहे. अरे एवढंच काय, पण भगवान शिवशंकरांचा परमोच्च भक्त जर कोण असेल तो म्हणजे हा रावण आहे. एवढंच काय, पण आपल्या आईसाठी आत्मलिंग आणणारा तिन्ही लोकातला मातृभक्त विरळा जर कोण असेल तो म्हणजे हा रावण आहे. हा रावण इतका ज्ञानी आहे की मृत्यूसमयी सुद्धा तुला जे चार ज्ञानाचे शब्द देईल ना, तुझ्या आयुष्याचं कल्याण साधणारा असेल. जा, तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन ये. आणि लक्ष्मण भैयाचं एक एक पाऊल महाराज पडू लागलं. पाहता पाहता रावणाच्या पायाजवळ आले. मिनमिन त्या डोळ्याने रावणानं पाहिलं आणि रावण उत्तरला, बोल वनवासी. आणि लक्ष्मण भैया उत्तरले, रावण, युद्ध सुरू झाल्यापासून माझ्या मनात फक्त एकच प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. आणि मिनमिन त्या डोळ्यानं कंठाशी प्राण आणून रावणानं सांगितलं, लक्ष्मणा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय मी डोळे मिटणार नाही. बोल, तुझ्या मनात काय प्रश्न आहे? आणि लक्ष्मण भैयानं सांगितलं, रावण, अरे खऱ्या अर्थानं आम्ही तर दूरच्या वनाच्या मार्गातून आलो रे, पण तू तुझ्या सोन्याच्या नगरीत भक्कमपणे उभा होता. अरे आमच्याकडे साधी ही वानर वानर सेना, तुझ्याकडे तर महाबलाढ्य सैन्य होतं, तरी लंकाधिपती रावणा तुझा पराभव झाला आणि माझा दादा वनवासी श्रीरामांचा विजय झाला. याचं नेमकं कारण काय? त्यावेळेस रावणानं दिलेलं उत्तर इथं बसलेल्या प्रत्येक राम लक्ष्मणानं आज कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. त्यावेळी रावणानं दिलेलं उत्तर होतं, लक्ष्मणा ऐक, अरे प्रत्येक बाबतीत मी तुझ्या दादापेक्षा श्रेष्ठ होतो, तरी या लंकाधिपती रावणाचा पराभव झाला आणि तुझा दादा वनवासी श्रीरामांचा विजय झाला. याचा एकमेव कारण माझ्याकडे बिभीषण नावाचा भाऊ होता आणि तुझ्या दादाकडे तुझ्यासारखा लक्ष्मण नावाचा भाऊ होता. तरीही तरीही लक्ष्मण भैयानं वाल्मिकी रामायणातील विचारलेला पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि खऱ्या अर्थानं अंजन घालणारा आहे. लक्ष्मण भैयानं सांगितलं, रावण तू म्हणतोयस ते खरं आहे, पण लक्षात ठेव, तू तर चुकीच्या मार्गावर होता आणि विभीषण तर योग्य मार्गावर होता. तेव्हा रावणानं दिलेलं उत्तर आज मनोलीतील प्रत्येक भावंडानं काळजात करून घ्यावं. त्यावेळी रावणानं सांगितलं, लक्ष्मणा ऐक, अरे भाऊ हा शब्द जर उलटा वाचला तो होतो उभा. जो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असतो ना, तो म्हणजे भाऊ. जेव्हा जेव्हा कलियुगामध्ये दोन भावांमध्ये प्रेम दिसेल, समाज त्यांना राम लक्ष्मणांची उपमा देईल. पण ज्या दिवशी त्या घरात वितुष्ट आलं, तोच समाज म्हणेल घर का भेदी लंका ढाये, शेवटी विभीषणाचंच नाव येईल. आणि आज आपण कलियुग हा मृत्युलोक पाहतोय, हे वास्तव आहे महाराज. चला आता रामायणामधून आपण आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात येऊयात. महाराज तुम्हीच उत्तर द्या, बांध करून बंगला बांधला एक तरी माणूस सापडेल? बांध करून गाड्या घेतल्या एक तरी माणूस सापडेल?
बांध करून आपल्या मुलांचं आयुष्य घडवलं, एक तरी माणूस सापडेल? आजूबाजूला बारकाईनं नजर टाकून पहा, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी स्वतःची मुलं घडवली, त्यांनी फुटभर बांध कोरण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी बांध कोरण्यात आपलं आयुष्य घालवलं त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आपल्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आमची पुढची एक पिढी सुद्धा उद्ध्वस्त केली. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. महाराज अहो खऱ्या अर्थानं बरं तुम्ही कितीही बांध कोराव, आम्ही कितीही बांध जरी कोरले तर आज तुम्हीच मला उत्तर द्या, तलाठी भाऊसाहेबाच्या कपाटाचे सातबारे कधी बदलणार आहेत का, याचा मात्र विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, त्या बांधावर बसल्या, एका ताटात जेवल्याही आणि एकाच ताटात भांडल्याही आणि याच मातीत मिसळून गेल्या. तुम्ही मी काय अमरपट्टा घेऊन आलोय? आपल्याला जर एक दिवस या मातीतच जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात निर्माण झाला आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराज. खऱ्या अर्थानं आता आलेल्या कोरोनानं मात्र आम्हाला दाखवून दिलं. तुम्हाला इंस्टाग्रामला दीड लाख फॉलोअर असू द्या, शेअरचॅटला दीड लाख फॉलोअर असू द्या, नाही तर फेसबुकवर पाच हजार मित्र असू द्या, पण ज्या दिवशी तुमच्या खऱ्या अर्थानं तुम्ही पॉझिटिव्ह झालात ना आणि तुमचा आर्टिफिशियल रिपोर्ट गावाला कळाला, त्या दिवशी मोबाईलमधले नऊशे नव्याण्णव मित्र मित्रांचे नंबर not reachable येऊ लागले. आणि ज्या खऱ्या अर्थानं भावाबरोबर जमिनीचा वाद चालू होता, शेवटी तुमचा आर्टिफिशियल रिपोर्ट आल्यानंतर, तुमचा स्कोअर वाढल्यानंतर आणि तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर चौदा दिवस तुमचे लहान लेकर सांभाळणाराही तुमचा भाऊच होता आणि डबा घेऊन येणारा सुद्धा तुमचा भाऊच होता. हे वास्तव कधी विसरू नका, हे वास्तव कधी विसरू नका. महाराज हे बोलण्याचं कारण असं आहे, माझं कीर्तन तुम्हाला पटलं नाही ना तर गादीवर उभा आहे, मरेपर्यंत मला तुमच्या गावात कधी बोलू नका. पण आज सगळ्या मनोलीच्या ग्रामस्थांच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो, आता तरी घराघरातले वाद विसरा आणि एवढे वाद जरी विसरले तुमच्या जीवनातला हा सगळ्यात सफल परमार्थ असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण इथं बसलेली ही जी वयस्कर पिढी ना, ही फक्त तुम्हाला बोलून दाखवत नाही, पण संध्याकाळी बारा नंतर तुम्ही सगळे झोपल्यानंतर तुमच्या घरातली हीच आई आणि हाच तुमचा बाप मात्र डोक्याखालची उशी तोंडात घालून हमसून रडतायत का? तुमच्या माझ्या मायबापाचं जीवन का तरी एकदा आठवून पहा. अरे खऱ्या अर्थानं तुमचा माझा बाप वयाच्या वीस वर्षापर्यंत आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला. एकविसाव्या वर्षी त्याचं लग्न झालं, एक वर्ष सुखाचा प्रपंच झाला आणि तुमचा माझा जन्म झाला. ज्या दिवशी तुमचा माझा जन्म झाला ना, त्या दिवशी त्या बाईनं बाई पण सोडून आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप उभा आयुष्य तुमच्या माझ्यासाठी जळत आणि जगत राहिला. पण उतारवय आलं, त्याला आता खऱ्या अर्थानं एकमेकांच्या आधाराची गरज होती. पण त्याच वेळी काही न पिकणाऱ्या गुंठाभर बांधाचा वाद दोन भावांमध्ये निर्माण झाला. जशी आम्ही जमिनीच्या सातबाऱ्याची फाळणी केली तशी जन्म देणाऱ्या मायबापाची सुद्धा फाळणी केली. आणि आज आई एकाकडं आणि बाप एकाकडं राहत असेल आणि ती आई त्या बापाकडे पाहून तीन वर्ष लवकर मरत असेल आणि तो बाप त्या माऊलीकडे पाहून दोन वर्ष लवकर प्राण सोडत असेल, तर कोणता अध्यात्म आम्ही जिवंत ठेवलाय? आम्हाला स्वर्गात तरी काय पण नरकात तरी जागा मिळेल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून हात जोडून आजच्या कीर्तनात तुम्हाला पहिली विनंती करतो, घराघरातील बांधाचे वाद विसरा. अहो आपलाच भाऊ आहे, फुटभर इकडं होईल ना तर तिकडं होईल. कोर्टात जाऊन तुमचे जेवढे पैसे गेलेत ना तेवढ्यात तुमचा मुलगा कलेक्टर झाला असता. हे वास्तव हे कधीतरी मनाला विचारून पहा. आणि माझ्या बहिणींनो, आजच्या कीर्तनात तुमच्याही पायावर डोकं टेकून एक विनंती करतो. आता आठ दिवसावर रक्षाबंधन आलंय, मला वाटतं काहीतरी दोन तारखेला रक्षाबंधन आहे. या रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही तुमच्या भावाला भेटायला जाणार आहात. त्या भावाला ओवाळताना तुम्ही अभिमानानं सांगता, सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवाळण्याचा. जसा कृष्ण आहे द्रौपदीस तसा लाभलासी तू मला, ओवाळ ते भाऊराया औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भावा बहिणीचं नातं काय असावं आम्हाला मुक्ताराणी आणि ज्ञानोबारायांकडे पाहून समजतं. भावा बहिणीचं नातं काय असावं आम्हाला द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्णांकडे पाहून समजतं. जी बहीण खऱ्या अर्थानं आपल्या भावासाठी रक्षाबंधनाला राखी घेऊन येत होती, जी बहीण आपल्या भावाला भाऊबीजेला करगोटा आणि रुमाल घेऊन येत होती, तीच भाऊ हळूहळू समृद्धी महामार्ग गेला, कॅनलची कामं चालू झाली आणि आमच्या गुंठाभर जमिनीला लाखाचे भाव आले. आणि तीच राखी घेऊन जाणारी बहीण आज जर पाचशेचा स्टॅम्प घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या भावाकडे जात असेल तर आम्ही खऱ्या अर्थानं स्वर्गात काय, आम्हाला नरकात तरी जागा मिळेल का? माझ्या बहिणींना याचा विचार करा. अरे तुमचं लग्न ज्या दिवशी ठरलं ना त्या दिवशी तुमच्या शेतकरी बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता हो. पण त्या बापानं तुमच्या भावाला सांगितलं, पप्प्या तुझी ताई आयुष्यात दुसरं काय मागणार आहे, तुझी ताईच्या आयुष्याचं सोनं झालं, यापेक्षा मला आणखी काही नको रे. माझ्या बहिणीनं तुमचा भाऊ दहावीला होता, दिवसाची रात्र करून त्यानं कर्ज काढलं, तुमचं लग्न झालं. ज्या दिवशी खऱ्या अर्थानं तुमचा एक त्याचा कर्जाचा हप्ता भरला, तुमच्या बाळतपणाचा लाख रुपये खर्च त्याच्या अंगावर आला, तरी खऱ्या अर्थानं त्याचं लग्न होईपर्यंत तो आपल्या बहिणीच्या लग्नाचं कर्ज फेडत राहिला. पण तोच भाऊ आज गुंठाभर जमिनीला लाखाचा भाव आला तर आम्हाला परका होत असेल तर तुम्हाला स्वर्गात काही नरकात जागा मिळेल का, याचा मात्र विचार करा. विठ्ठल.
ढल ढल.